नमस्कार. बाजारात गेलेल्या निरूपाला तिच्या ओळखीची एक बाई भेटलेली असते. ती बाई निरूपाला म्हणत असते, काय हो निरूपाताई, हल्ली तुमचं नाव दिसत नाहीये तुमच्या पार्लरवर. अचानकपणे हे वाक्य ऐकल्यावर निरूपा म्हणत असते, अहो ताई, असं कसं बोलताय तुम्ही? माझ्या पार्लरवर माझंच नाव दिसणार ना? तुम्ही चुकून दुसरं कोणतं तरी पार्लर पाहिलं असेल. त्यावर ती बाई म्हणत असते, निरूपाताई, अहो त्या कोपऱ्यावर तुमचं जे पार्लर आहे ना, त्या पार्लरमध्ये मी किती वेळा गेली होती, पण त्यावेळेला तुमचं नाव होतं वरती, पण आता तुमचं नाव नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतंय तुम्ही लोकांनी बहुतेक पार्लर विकलं की काय? त्यावर निरूपा म्हणत असते, अहो असं काय नाही आहे, ते नावाचा बोर्ड असतो ना, त्याचा काहीतरी नटबोल्ट वगैरे ढिला झाला असेल, त्यामुळे तो काढून ठेवला असेल, लावतील हा लावतील उद्या परवा. आणि तेवढ्यात ती बाई तिथून हो का असं बोलून निघून जाते. अशातच आता निरूपाच्या मनात नाना प्रकारचे विचार येत असतात की पार्लरवरून माझं नाव काढून कसं काय टाकण्यात आलं आणि याबद्दल देविकाने मला काहीच सांगितलं नाही. अशातच आता निरूपा थेट घराकडे यायला निघते आणि थेट ती घरामध्ये आल्यावर, देविका, देविका कुठे आहेस तू? पण देविका तोपर्यंत घरात आलेली नसते. आता मात्र निरूपाला पुढचा प्रत्येक क्षण एक एक तासासारखा वाटत असतो, कारण तिला थेट देविकेला याबद्दल विचारायचं असतं. आणि अशातच आता थेट मीरा दुकान आवरून घरी आलेली असते. तेवढ्यात निरूपा मीराला म्हणत असते, मीरा आधी मला लवकरात लवकर गरमागरम चहा दे, माझं डोकं फिरलंय. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब काय झालंय तुमचं डोकं फिरायला असं? त्यावर निरूपा म्हणत असते, अगं आधी चहा दे ग. आणि अशातच आता मीरा लगेचच या निरूपाला चहा बनवण्यासाठी किचनमध्ये जाते. थोड्या वेळाने आपण पाहतोय आता निरूपाला मीरा चहा घेऊन येते आणि तेवढ्यात दारात देविका आलेली असते आणि देविका लगबगीने बेडरूममध्ये जात असताना निरूपा म्हणत असते, थांब देविका. अचानकपणे निरूपाने थांब देविका म्हटल्यावर या देविकाला थांबावंच लागतं आणि ती मागे वळून म्हणत असते, हा आई बोला. त्यावर देविकाला निरूपा म्हणत असते, मला आधी उत्तर दे, आपल्या पार्लरवरून माझ्या नावाचा बोर्ड काढला का तू? त्यावर देविका लगेचच म्हणत असते, नाही हो आई, नाही काढला. त्यावर आता देविकाला थेट निरूपा म्हणत असते, उगाचच खोटं बोलण्याचा प्रकार माझ्यासमोर करू नको. त्यावर देविका म्हणत असते, नाही हो आई, कशाला काढीन मी तुमच्या नावाचा बोर्ड. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता निरूपा स्वतःशी बोलत असते, देविका माझ्याशी खोटं का बोलेल? नक्कीच त्या बाईचा काहीतरी गैरसमज झाला असणार आहे. तिने चुकून कोणतं तरी दुसरं पार्लर पाहिलं असेल. आणि अशातच आता कन्फ्यूज निरूपाला लगेचच देविका म्हणत असते, आई आज चक्क तुम्ही माझ्याशी एवढी रुडली का बोलताय? त्यावर निरूपा म्हणत असते, अगं काय नाही काय नाही, जा तू जा. आणि अशातच आता थेट देविका बेडरूममध्ये जाते आणि स्वतःशी बोलत असते, बाप रे बाप, आईंना कसं कळलं की पार्लरवरून त्यांच्या नावाचा फोटो आणि बॅनर आणि ते बोर्ड काढलाय म्हणून. अशातच आता थेट देविकाला भीती वाटत असते, जर चुकून उद्या आई पार्लरच्या ठिकाणी आल्या आणि त्यांना जर दिसलं की वरती नावाचा बोर्ड नाही आहे तर मी काय उत्तर देऊ? आणि त्यांना जर हे कळलं की पार्लर आता माझ्या ताब्यात नाही आहे, पार्लरची मालकीण दुसरीच आहे, तर मात्र आई मला घरातून हाकलून देतील किंवा कदाचित पोलिसात देतील. बाप रे बाप, खूप मोठा आता घोटाळा होणार आहे. अशातच आपण पाहतोय आता थेट दुसरा दिवस उजाडलेला असतो. ही निरूपा आता या गोष्टीची शहानिशा करण्यासाठी देविका घरातून बाहेर पडल्यावर तिच्या मागोमाग थेट पार्लरपर्यंत पोचते. आता देविका त्या पार्लरमध्ये शिरते, पण निरूपा लांबूनच पाहते. पार्लरवर स्वतःच्या नावाचा एकही बोर्ड नाही आहे. म्हणजे या देविकाच्या सासूला म्हणजेच निरूपाला कन्फर्म झालेलं असतं की काल जी बाई बाजारात भेटली होती अगदी बरोबर बोलते. आणि अशातच आपण पाहतोय आता देविका पार्लरमध्ये शिरलेली असताना लगेचच निरूपाही मागून शिरते आणि ती लगेचच म्हणत असते, काय ग ए देविका, काल काय म्हणालीस तू मला? तू नावाचा बोर्ड आहे म्हणून कुठे आहे बोर्ड सांग मला. त्यावर देविकाची बोबडीच वळालेली असते, तिला नेमकं काय बोलावं सुचत नसतं. आता या निरूपाने तिथे गोंधळ घातलेला असतो. तेवढ्या तिथे त्या पार्लरची नवीन मालकीण म्हणत असते, काय ग ए देविका, काय चाललंय काय? कोण ही म्हातारी? काढ हिला बाहेर. त्यावर लगेचच आता निरूपा म्हणत असते, ए म्हातारी कोणाला बोललीस तू? या पार्लरची मालकीण आहे मी, मालकीण. त्यावर लगेचच आता पार्लरवाली बाई म्हणत असते, जातेस का बाहेर का काढू धक्के मारून तुला? या पार्लरची मालकीण मी आहे. त्यावर लगेचच आता निरूपा देविकाला म्हणत असते, अगं हे काय चाललंय हे सगळं? कोण आहे ही बाई आणि ही या पार्लरची मालकीण कशी काय असू शकते? पार्लर विकत घ्यायला पैसे मी तुला दिले होते ना? त्यावर आता देविकाची बोबडी वळलेली असते, तिच्या तोंडून एकही शब्द फुटत नसतो. त्यावेळेला आपण पाहतोय थेट आता निरूपा शेवटी बाजूला असलेला दांडका उचलते त्या बाईला हाणण्यासाठी. तेवढ्यात आपण पाहतोय आता मागचा पुढचा विचार न करता त्या बाईने निरूपाच्या हातून दांडका खेचून घेताच निरूपाची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते आणि ती थेट तिथून पळत सुटते. अशा वेळी लगेचच त्या बाईने देविकाला जाब विचारलेला असतो, काय चाललं हे सगळं? त्यावर आता देविका काही बोलणार तेवढ्यात त्या बाईने देविकालाच फटके देत तिला जवळजवळ रक्तबंबाळ केलेलं असतं की तू माझ्याशी डबल गेम खेळते का?
पार्लर मला विकू नाही, तुझ्या सासूला सांगतेस की हे पार्लर तिचं आहे म्हणून. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, माफ करा मला, मला ॲक्च्युली काही गोष्टी लपवायच्या होत्या माझ्या सासूकडून, कारण त्यांनीच मला हा पार्लर घ्यायला पैसे दिले होते. आणि अशातच आता ती नवीन मालकीण म्हणत असते, तुझ्या सासूलाही खेचत घेऊन ये, तिलाही फटके देते, माझ्यासमोर दादागिरी करते काय, मला ओळखत नाही ती, मी असे चार पार्लरांची मालकीण आहे. आणि तेवढ्यात निरूपा लांबूनच हे सगळं पाहत असते आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता निरूपाला खूप भीती वाटत असते की काय करावं आणि काय नाही. अशातच आता थेट देविका तिथून घरी येण्याचा प्रयत्न करत असते, पण वाटेत सत्याने तिला पाहिलेलं असतं आणि जखमी अवस्थेत सत्या तिला घरी आणतो. त्यावेळेला आपण पाहतोय मीरा ही घरी येते आणि लगेचच देविकाला ट्रीटमेंट करत असते. लेप बीप लावायचा, क्रीम बीम लावायची फर्स्ट एड बॉक्सने. अशातच आता सुधाकर म्हणत असतात, काय चाललंय तुमच्या सासू सुनेचं? एका पार्लरवरून एवढा वाद होतोय की एकमेकाची डोकी फोडताय. त्यावेळेला निरूपा म्हणत असते, खरंच स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतलाय मी. ही सून फक्त आणि फक्त मला बर्बाद करण्यासाठी जन्माला आली आहे. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, अहो आई मी तरी काय करू, त्या बाईने मला फसवलं. हे वाक्य ऐकल्यावर सत्या म्हणत असतो, गप्प बस खोटारडे, त्या बाईला आत्ताच्या आत्ता इथे हजर करतो, सगळं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, नको, तिला इथे हजर करण्याची काहीच गरज नाहीये. आणि अशातच आता सगळ्यांना कळून चुकलेलं असतं की बरोबर देविकानेच खूप मोठा इथे काळाकांडी केला आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.